नमस्कार सर्वांना. नेहमीप्रमाणे संडेचं व्लॉग म्हटल्यानंतर नॉनव्हेज असतंच असतं आणि नॉनव्हेजमध्ये आज भरपूर सारे प्रकार आहेत, ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि मी सकाळी उठल्यानंतर बेसिकवाली कामं करून, देवपूजा करून गेली मार्केटला आणि मार्केटमधून मी काय काय आणलं ते बघा.
नमस्कार सर्वांना. आज आहे संडे आणि मी काय काय आणले ते तुम्हाला दाखवते आणि कोणासाठी आणले ते पण दाखवते. आणि एवढं सगळं बनवणार आहे ना, तर जे स्पेशल गेस्ट आहे ते शेअर करणार आहे, आता येतीलच थोड्याच वेळात. आणि ते गेस्ट आहेत ना, ते ह्यांपैकी काय खात आहेत तो प्रश्न खूप मोठा आहे, काय खाणार आहे. पण ते मी हे सर्व बनवणार आहे. ते वाटण वगैरे सगळ्यांचं करून घेतलेलं आहे, फक्त फोडण्या देतानाच दाखवणार आहे, कारण की गेस्ट येणार आहे तर मला थोडा वेळ घालवायचा त्यांच्यासोबत. आणि म्हणून हे सगळं जेवणाचं मी पटापट आवरून घेते, पण नेहमीपेक्षा थोडासा उशीरच झालेला आहे, ते सांगेनच, कारण की मी गेलेली मोठ्या फिश मार्केटला, होलसेल मार्केट आहे तिथे. तर तिथे ना फिश मार्केटच बंद आहे, म्हणजे आता पाऊस वगैरे चालू आहे ना, त्याच्यामुळे मार्केट टोटली बंद आहे. 20 तारखेपासून स्टार्ट होणार आणि मग मी पुन्हा माझ्या रेग्युलर मार्केटला गेली, त्यामुळे तिथलं काहीही शूट नाही केलं, कारण की तिथे गेल्यानंतर खरोखर डोकं अगदी बधीर होतं, काही कळतच नाही काय घेऊ काय घेऊ, एवढ्या कॉस्ट जास्त आहेत ना. फायनली मी दुसरीकडून एक फ्रेश म्हणजे सुरमई घेतली, कारण की सर्वांना बर्फातलंच होतं, कोळंबी फक्त फ्रेश होती. तर मग आज मी घेतलेलं आहे काय ते सांगते तुम्हाला. कोळंबी आणि सुरमई, कलेजी सुद्धा घेतलेली आहे. कलेजी आम्ही खात नाही पण गेस्ट खातात त्यामुळे घेतलेलं आहे. थोडंसं चिकन सुद्धा आहे आणि तिसऱ्या आहे, तिसऱ्या बनवणार आहे तिसऱ्या रेग्युलर प्रमाणे. आणि हे सर्व आहे ना ते मी ॲज रेग्युलर तुमच्यासोबत शेअर करीतच असते, पण आज मी फक्त फोडण्या देतानाच दाखवणार आहे, कारण की खूप घाई आहे. तर चला मग, आता थोड्याच वेळात गेस्ट पण येणार आहेत, स्पेशल पाहुणे सुद्धा येणार आहेत आणि मग गडबड नको व्हायला ना मुळात. तर चला, तर सर्वात इथे मी घेतलेली आहे सुरमई आणि इथे कोळंबी आहे. हे फ्रायसाठी सुरमई आहे आणि ही कोळंबी आहे ना ते रस्स्यासाठी मी मॅरिनेट करणार आहे. इथे चिकन आहे, चिकनचं असंच नॉर्मल स्टार्टर बनवणार आहे, मी दाखवते कसं बनवणार आहे ते. आणि ही कलेजी सुकी बनवणार आहे. आणि इथे आहे ना ते कोळंबी अशीच ठेवलेली आहे साली सकट, तर त्याचं ना मी वेगळं असं सुखंच बनवणार आहे फक्त मसाल्यामध्ये, तर ते सुद्धा शेअर करेन. आणि एवढ्या वेळामध्ये मी पटापट सर्व करून घेतलेले. हे तिसऱ्या आहेत ना, ह्या तिसऱ्या मी उकडून आणि एक शिपी ठेवलेली आहे, म्हणजे एक शिपी रिकामीवाली असे ती काढलेली आहे. बाकी सगळं वाटण वगैरे झालेलं आहे. तर सर्वात आधी ना मी चिकनला आहे ना ते मॅरिनेट करून घेणार आहे, ते दाखवते तुम्हाला.
मी इथे सारखी सारखी बोलते की गेस्ट येत आहेत, सारखी सारखी बोलते पाहुणे येत आहेत. ॲक्च्युअलमध्ये माझा भाऊ येतो आहे, पण गेस्ट आणि पाहुणे मी कोणाला म्हणते ते सांगते. माझ्या भावाची छोटी मुलगी म्हणजेच तीर्था, माझी भाची येते, तिलाच मी बोलते मोठे पाहुणे येत आहेत आमच्या घरी, तर तिच्यासोबत मला वेळ घालवायचा आहे, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला शॉर्ट शॉर्टमध्ये सर्व दाखवते. तर चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना मी लिंबू पिळलेला आहे, पाऊण लिंबू पिळलेला आहे. त्याच्यामध्ये आलं लसूण मिरची यांची पेस्ट टाकलेली आहे. एकत्रच मी बनवून घेतलेली आहे सगळ्या वाटणांना, म्हणजे सगळ्या पदार्थांना नॉनव्हेजच्या मी तेच वापरणार आहे. आणि तिखट, लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, हळद वगैरे लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. सेम कलेजीला तसंच मी मसाले टाकणार आहे. लाल तिखट, काश्मीरी मिर्च, धने पावडर, आलं लसूण मिरची पेस्ट थोडीशी आणि मीठ टाकलेलं आहे. फक्त याच्यामध्ये लिंबू पिळलेला नाही आहे. आणि ह्या कलेजीलासुद्धा मी असंच मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि तुम्हाला सांगते मी हे कलेजी सुका आहे हे मी फर्स्ट टाईम केलेलं आहे, कारण की कलेजी आमच्या घरामध्ये मी आणि स्वर खात नाही, हे कधीतरी खातात, त्याच्यामुळे हे मी स्पेशली भावासाठीच आणलेलं आहे आणि हे सुद्धा खातील. तर इथे सुरमई आहे आणि सुरमईलासुद्धा मी ॲज रेग्युलर जशी मी मॅरिनेट करते तसंच मी केलेलं आहे. कोळंबी पण सोबतच इथे सारासाठी मी ठेवलेली आहे कोळंबी. आणि व्यवस्थित पीसला असा मसाला अगदी दोन्ही साईडून लावून घेतला आहे. काश्मीरी त्याच्यामध्ये टाकले, त्यामुळे कलर छान येणारच. आणि हळद, धना पावडर, थोडीशी मीठ, आगळ टाकलेला आहे. आणि हे आता शेवटी फ्राय करणार आहे सुरमई. फक्त सारासाठी कोळंबी मला म्हणजे थोड्याच वेळामध्ये लागणार आहे.
कुठे चालली तू? कुठे चालली? कुठे चालली? ए कुठे कुठे? हे काय? ए ये, कुठे चालली? ये. अरे रे रे, निघालं रे. कुठे आली तू? आतुकडे ये. या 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 या. Welcome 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 welcome.
कुठे कोणाकडे आली तीर्था?
तू कोणाकडे आली तू? हा.
किचनमध्ये ना आज मधून मधून माझ्या भावाची लुडबुड चालूच होती, कारण की तो खूपच जास्त फूडी आहे, त्याला जास्तीत जास्त बनवायलासुद्धा आवडतं आणि चांगलं चांगलं बनवून खायलासुद्धा आवडतं. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि मी तिसऱ्यांचं सुकं बनवते, जास्त पातळ बनवणार नाही आहे. तर इथे मी वाटण जे मी आधीच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तिसऱ्यांचं शूट दाखवलेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ चेक करू शकता, नाहीतर तुम्हाला recipe हवी असल्यास मी शॉर्टमध्ये देईनच. तर इथे मी जे जे वाटण आहे ना खोबऱ्याचं आणि कांद्याचं, ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर या मसाल्यामध्ये मी सुके मसाले टाकलेत, म्हणजेच काश्मीरी मिर्च, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि गरम मसाला हे सर्व टाकल्यानंतर मिक्स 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 करून घेतलं. त्याच्यामध्ये तिसऱ्या ज्या बॉईल करून ठेवलेल्या त्या टाकलेल्या आहेत, कोकम टाकलेत 2-3 आणि चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं टाकायचं आहे कारण की ऑलरेडी ह्याच्यामध्ये मीठ असतं. 3-4 मिनटासाठी झाकण ठेवून ना वाफ काढून घेतले, उकळी करून घेतले. साईडलाच कढई ठेवली मी, तोपर्यंत इथे मी पॅनवरती ना जे सालीसकट कोळंबी ठेवलेली ना त्यांना मी फ्राय करते. बघा, आलं लसूण मिरची टाकलेली आहे पेस्ट 1 चमचा, त्याच्यामध्ये ड्राय मसाले म्हणजेच लाल तिखट, काश्मीरी हळद हे टाकलेलं आहे. आणि हे बघा, हे जे आहेत ना कोळंबी, त्यांची थोडंसं तोंड उडवलेलं आहे, शेपटी उडवलेली आहे आणि खालचे जे दोरे आहेत ना ते काढलेले आहेत. वरतून ते मिक्स करून घेतलं मी आणि त्याच्यामध्ये आगळ टाकले 2 चमचे. आगळ नसेल तर कोकम टाकायचं किंवा चिंचेचा कोळ टाकायचा. मिक्स करून घेतला, थोडंसं अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे कारण की शिजायला पाहिजे ना म्हणून. आणि आता ह्याला झाकण ठेवणार आणि छानपैकी 5 मिनटासाठी वाफ काढून घेणार. बरं, 5 मिनटानंतर पुन्हा एकदा चेक करायचं आहे की अलटून पलटून जरा चेक करायचे 1-2 मिनटासाठी. आता इथे तिसऱ्या रेडी झालेल्या आहेत. मी वरतून काय केलं माहिती आहे, चिकन मसाला टाकला. अगदी मटणाला फेल करतील अशा ह्या तिसऱ्या बनलेल्या आहेत. कोथिंबीरने गार्निश केलं आहे आणि इथे माझ्या तिसऱ्यांचं सुकं रेडी झालेलं आहे. बघा, जास्त सुकं नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. आता मी कोळंबीच्या साराला फोडणी देते. टाकलेला आहे थोडासा कढीपत्ता आणि अगदी थोडासा फोडणीसाठीच कांदा घेतलेला आहे. कांदा नरम झाला की मी कोकम पण टाकले कारण की खूप कडक झालेले होते. तर इथे जे रेग्युलर मी माशांसाठी जे वाटण करते ना, ऑरेंज कलरचं, रेड कलरचं जे पण म्हणाल ते मिक्स केलेलं आहे. कांदा नरम झाल्यानंतरच ते मिक्स केल्यानंतर थोडं फ्राय करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये जे मी मॅरिनेट केलेल्या कोळंबी आहेत ना, म्हणजे सोललेल्या, त्या टाकणार आहे. त्याच्या आधी मी पाणी मिक्स केलेलं आहे, 1-2 ग्लास पाणी टाकलं, म्हणजे जेवढं मला घट्ट पाहिजे तेवढं. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आत्ता ह्या कोळंबीच्या रस्स्यालासुद्धा 3-4 मिनटासाठी मस्तपैकी उकळी आणणार. कोळंबी शिजायला काही जास्त जास्त काही वेळ लागत नाही. तर झाकण ठेवलेलं आहे आणि इथे बघा, ह्याला मी मधून चेक केलेलं आहे 4-5 मिनटानंतर आणि आता इथे कोळंबीचं सुक्कं झालेलं आहे मसाल्यावालं. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेत आणि गार्निश केलेलं आहे. ही नक्की recipe तुम्ही ट्राय करा कारण की खूप छान होते. तुम्ही असंच सालवरची काढून खाऊ शकता, पण एक नंबर लाजवाब लाजवाब म्हणते मी ह्या recipe ला. तर कलेजी फ्राय बनवते, कलेजी सुकं म्हणू शकतो, फ्राय नाही सुकंच बनवते. तर त्याच्यामध्ये अख्ख्या लसणीच्या पाकळ्या 4-5 घेतलेल्या आहेत, कढीपत्ता, थोडासा कांदा घेतलेला आहे आणि सुके मसाले बघा किती कमी कमी घेतलेले आहेत, कारण की ऑलरेडी ना मॅरिनेशनसाठी सुद्धा मी लावलेला आहेत ना मसाले, त्याच्यामुळे मी जास्त तिखट बनवतच नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवी असल्यास हिरवी मिरची कट करून टाकू शकता. आता जे तिसऱ्यांसाठी मी जे वाटण बनवलेलं ना त्याचंच थोडंसं उरलेलं होतं मिक्सरला, तेच फक्त धुवून घेतलेलं आहे. त्या व्यतिरिक्त मी वाटण ह्याच्यामध्ये वापरलं नाही आहे. मसाले वगैरे सगळं टाकल्यानंतर थोडंसंच मी पाणी टाकणार आहे, कारण कलेजीसुद्धा शिजायला जास्त वेळ लागत नाही. चवीनुसार वरतून मीठ टाकून घेतलेलं आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मी म्हणजे एव्हरेस्टचा जो चिकन मसाला आहे तो टाकलेला आहे आणि ह्यालासुद्धा मी वाफ काढून घेणार आहे 4-5 मिनिटासाठी. तोपर्यंत इथे माझं कोळंबीचं सार आहे ना तो रेडी झालेला आहे. मी इथे पाहताय किती झटपट असं कोळंबीचं सार झालेलं आहे. वरतून कोथिंबीरने गार्निश केले आणि त्याचबरोबर ना माझ्या भावाचा राऊंडसुद्धा झालेला आहे की काय काय रेडी झालं आहे ते मी आता चेक करतो. तर इथे कलेजी त्यांनी ट्राय केलेली आहे, कलेजी सुकी झालेली आहे, वरतून कोथिंबीरने गार्निश केलेलं आहे. चिकन मॅरिनेट केलेलं ते कढईमध्ये अगदी थोडंसं 2 पळी तेल घेतलं, याच्यामध्ये फक्त चिकन फ्राय करून घेतलं आहे आणि जेव्हा फ्राय होईल ना त्याच्यानंतर त्याला फक्त शेजवान सॉस किंवा चटणीने थोडं कोट करायचं किंवा वरतून काळी मिरी भुरभुरायची, एक नंबर लागतं हे chicken fry as a starter म्हणून. तर इथे कलेजी तो खाल्ला आणि त्याचा रिव्ह्यू बघा.
Over acting.
मला ना सुरमईचे मोठेवाले पीस हवे होते पण नव्हती सुरमई, कारण की सगळीकडे मार्केटमध्ये तुम्हाला स्टार्टिंगलाच सांगितलं मी की बर्फातली सुरमई मिळत होती आणि मी ती घेतली नाही आणि मी एके ठिकाणी शॉपमध्येच घेतली ही सुरमई, जी की मला फ्रेश अगदी फ्रेश भेटली. 2 पैसे जरा एक्स्ट्रा गेले पण फ्रेश मच्छी भेटली. तर इथे सुरमईसाठी मी जसं रवा आणि तांदळाचं पीठ आणि लाल तिखट, हळद, मसाला, मीठ वगैरे सगळं मिक्स करून मी सुरमई फ्राय करून घेतलेले आहे. आणि इथे बघा चिकन फ्रायला मी थोडं शेजवान सॉस आणि म्हणजे शेजवान चटणी आणि थोडं डार्क सॉस वगैरे टाकून रेडी केलेलं आहे चिकन स्टार्टर म्हणून खूप छान लागतं. तर इथे माझं रेडी आहे सुरमई फ्राय आणि चिकन फ्राय, जे की ज्युसी अगदी बनलेलं चिकन आणि ॲज अ स्टार्टर बिना कोणताही पीठ बीट न वापरता मी हे रेडी केलेलं आहे. इंद्रायणी राईस ह्या सर्व जेवणामध्ये इंद्रायणी राईस खूप छान लागतो. सोलकढी आहे, कोळंबी सार आहे, तिसऱ्यांचं सुक्कं आहे, कलेजी सुक्कं आहे आणि त्याचबरोबर जे कोळंबीचं जे मी बनवलेलं आहे सुक्कं मसालावालं ते सुद्धा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये बाकी ताटामध्ये दुसरं काही ठेवायला जागासुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे खूप कमी वेळेमध्ये जेवण तयार झाले. तुम्हाला असं वाटत असेल की एवढे सारे पदार्थ बनवले तर किती वेळ गेला असेल, तुमच्या समोरच मी सर्व दाखवलं. वाटणं फक्त मी आधीच बनवून घेतलेली आणि जेवणाची आम्ही तयारी लगेच करून घेतली, कारण की खूप वेळेमध्ये झालेला, म्हणजे वेळेच्या आधीच जेवायला बसलो आम्ही.
ए मोबाईल बघून खायचं नाही हा. ते सांग लवकर चला. ए बसा बसा लवकर चला. स्वर आमचा कलेजी आणि तिसऱ्या नाही खात.
का अरे इथे बसा माझ्या बाजूला मग तुला इकडे कोण नाही बोलू.
कलेजी मी पण नाही खात. काय बोलतो
मी काय बोलणार नाही.
कळत नाही, कुठून चालू करू?
वाव, तुला घे, मला नाही.
रिअल दे रे तुझी.
हां, काय बोलते, काय झालं?
रिअल दे ना.
थांब, तिसरा खाऊन बघतो.
तिसऱ्या.
छान आहे.
हा, लाजतोयच काय?
मी कलेजी खाऊन बघ. म्हणजे कलेजी मी ऑलरेडी खाल्ले मगाशी.
कलेजी.
तिथं नीट बस, बसून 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 बस.
तू काय खाल्लं?
मी नाही अजून काय खाल्लं.
तो बरोबर.
सुरमई फेवरेट.
हे कोळंबी फेवरेट आहे. खाऊया पहिला.
एकदम मस्त, एकदम मस्त आलं.
छान आहे. ही कोळंबी कशी झाली?
मस्त, सगळ्यात मस्त आहे.
चला आता जेवण घेऊया.
झालं का?
काय खाते तू?
हे काहीतरी नवीन आहे, बघूया खाऊन.
कोळंबी.
कोळंबी नवीन प्रकारची आहे.
नवीन प्रकारची आहे. ते
थोडं खाऊन नंतर बघ.
खूप मस्त आलं, खूप मस्त. एकदम अशी रस्सा टाईप आहे ना, ज्युसी एकदम.
वा, thank you.
खूप छान.
<laughs> Mango lover. हां हां.
आता दे.
यांना समाधान नाही.
तू बघ. तिकडे खराब करू नको तुझा.
स्वयंपाक करताना जी एवढी भांडी लागली आणि जेवणानंतरची जी भांडी पडली ती सर्व अंकिताने घासलेली आहेत, कारण की आज मला पूर्णपणे भांड्यांपासून आराम होता खरंच. आणि बॅकग्राऊंड म्युझिक तीर्थाचं रडणं चालू आहे. त्याचबरोबर ना आज फादर्स डे होता, त्याच्यामुळे छोटासा केकसुद्धा भावाने मागवला होता, जो आईस्क्रीम केक होता.
तीर्था शांत बस. जाय स्वर तिथे बस जा तीर्थाच्या बाजूला.
आणि छानपैकी
तर इथे
स्वर.
फॅमिलीमध्येच सेलिब्रेशन केलं, कारण की त्यांना
बस इथे बस.
अरे इकडे
लगेचच निघायचंसुद्धा होतं.
अरे तिथे
इकडे येऊ दे तीर्थाच्या इथे.
जा तिकडे जा.
स्वरला.
हा, तिकडे सरक तीर्था.
तीर्था इकडे हो, पप्पाकडे हो.
तू माझ्याकडे ये, माझ्याकडे ये.
तू तिकडे जा. हा.
ये. हात लाव, हात लाव. हा, माझ्या
असे पकड.
Happy Father's Day.
Happy Father's Day.
काय झालं?
तो आईस्क्रीम केक आहे.
पटापट संपतो फादर्स डे.
अरे प्लेट आण, प्लेट आण. चोरी चाटून घेतली म्हणून तो पळाला बघ.
<laughs>
इकडे आण.
अरे बापरे, हे असं चिघळते.
काय करते तू?
जा आणि फ्रीजमध्ये ठेवा आता.
ए तीर्था, काय करते तू? वाव.
गम नाही, थंड आहे तू.
आज ना आम्हाला थोडं बाहेरही जायचं होतं, पण पाऊस होता त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केला. आणि घरामध्ये जेवून झाल्यानंतर अशी सुस्ती चढली ना की सगळेजण झोपून घेतलं मस्तपैकी. मी तर कधी झोपत नाही, पण ह्यावेळी एवढी सुस्ती चढली की छानपैकी झोपलं आणि मग फ्रेश वाटलं. तर निघायच्या वेळी थोडी तीर्थाची मस्ती चालू होती, खेळणं चालू होतं आणि मग थोड्याच वेळात आता ती निघणार होती. केक वगैरे खाल्ला होता, म्हणजे आईस्क्रीम केक होता, तो खाल्ल्यामुळे काही आम्हाला एवढा चहाची वगैरे गरज नव्हती. तर इथे आजचा व्लॉग इथे मी एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच मिनी व्लॉगबरोबर किंवा मोठ्या व्लॉगबरोबर. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.
ए टकलू, टाटा. आ? मी येऊ मी.